नमस्कार, मी अश्विनी. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे गावाकडचा. आम्ही क्रिसमसच्या सुट्टीला गावाकडे गेलेलो, पण व्हिडिओ थोडासा लेट येतो आहे, कारण की माझं एडिटिंग करायचं बाकी होतं. आणि कसं होतं, गावावरून आलं की मग 10-15 दिवस गावाला राहून आल्यावर इकडे घरात सगळी धूळ झालेली असते, ते साफ करायचे, घर सगळं टापटीप ठेवायचं आणि मग मुलं आजारी पडतात, पाणी बदललेलं असतं, हवा बदललेली असते, याच्यातच माझे खूप दिवस गेले. मग आता मी एडिटिंग केलं आणि आता अपलोड करते आहे. तर आम्ही करत होतो पुरणपोळीचा स्वयंपाक आणि गावाला क्रिसमसची सुट्टी होती म्हणून बरेच कार्यक्रम ठेवले होते, जागरण गोंधळ, तसेच बाळाचं बारसं होतं. आणि देवाचा कार्यक्रम म्हटलं की देवदेवतांना नैवेद्य आलाच, त्याच्यासाठी आम्ही पुरणपोळ्या करत होतो आणि स्वयंपाक चुलीवरच चालला होता. आणि चुलीवरचं जेवण आवडतं सगळ्यांना, हे तर कारण होतंच, पण घराला आमच्या कलर द्यायचं चाललं होतं, त्याच्यामुळे सगळं सामान बाहेर काढलं होतं आणि मग किचन सगळं अस्ताव्यस्त झालं होतं. किचनमध्ये आम्ही काही स्वयंपाक करू शकत नव्हतो. एरवी आम्ही गॅसवरच करतो घरातच, पण मग त्यासाठी चुलीवर स्वयंपाक चालला होता. आणि खूप छान वाटतं असं सगळ्यांनी मिळून चुलीवर स्वयंपाक करायला गावाकडं. अशी ही आम्हाला क्रिसमसची सुट्टी खूप छान गेली. गावाकडची लाईफ जगायला मिळाली तेवढेच 10-15 दिवस. त्यांनाही आवडतं गावाकडे राहायला. मला काही इतका चुलीवर स्वयंपाक करायला जमत नाही, पण सासूबाई होत्या जोडीला म्हणून करू शकले. साडी घालून स्वयंपाक करणं हे माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज होतं आणि ते मी पूर्ण केलं पण तसं म्हटलं तर. आम्ही इकडे स्वयंपाक करतोय तोपर्यंत तिकडे घरात कलर द्यायचं काम चालू होतं. आणि कसं नवीन घराला कलर द्यायचं म्हटलं की सोपं असतं, पटकन देता येतो, पण जुन्या घराला कलर द्यायचं म्हटलं की त्यातलं सगळं सामान बाहेर काढा, मग कलर द्या, परत सुकल्यानंतर आत सामान लावून ठेवा. खूप मोठं स्ट्रगल होतं आमच्यासाठी. आणि तसंच बाळाला बघत बघत करायचं म्हणजे खूपच अवघड होतं, कारण बाळाला कलरचा वास सहन होत नव्हता, त्याच्यामुळे आम्ही बाहेरच होतो 2 दिवस. टायटल बघून बरेच मंडळी व्हिडिओ बघायला आले असतील, तर आमच्या घराला कलर द्यायचं चालू आहे म्हणून सगळं सामान बाहेर काढलं आहे. जेवढं शक्य होतं तेवढं बाहेर काढलेलं आहे आणि जे उचलू शकत नाही आपण ते मध्ये घेतलेलं आहे फक्त, म्हणजे कलर द्यायला भिंती मोकळे होतील. कलर दिल्यानंतर घराला एकदम नवीन लुक आला आणि प्रसन्न वाटत होतं घरात एकदम. तर जागरण गोंधळ, बाळाचं बारसं असे बरेच कार्यक्रम आम्हाला करायचे होते आणि क्रिसमसची सुट्टी पण होती मुलांना, म्हणून सुट्टीचाच कार्यक्रम ठेवला होता, कारण की मग शाळा बुडणार नाही मुलांची. हे बघा सगळं अस्ताव्यस्त पडलं, हे नीट लावून ठेवायचं होतं आम्हाला.
आणि इकडे वरदचं चाललेलं आहे नारळाच्या शेंड्या काढायचं, कारण मग आता नैवेद्य दाखवायचा म्हटल्यावर नारळ तर पाहिजेच. त्याचे पप्पा हे काम करत होते, पण त्यालाच करायचं होतं. कोणतीही गोष्ट असली की त्याला ती शिकायचीच असते. हा त्यातला एक खूप प्लस पॉईंट आहे. त्याला प्रत्येक गोष्ट शिकायची असते, नवीन काहीतरी शिकायला खूप आवडतं. अपेक्षा करते की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. धन्यवाद.